आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब धर्मवीर आनंदजी साहेब यांच्या आशीर्वादाने पाचोरा शिवसेनेच्या वतीने एक नगराध्यक्ष सुनीता किशोर पाटील आणि अठ्ठावीस नगरसेवक यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज पाचोरा नगरपालिकेमध्ये आपण आज अतिशय उत्साहामध्ये दाखल केलेले मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या पाचोरा शहर पाचोरातील तमाम शिवसैनिक माता भगिनी बांधवांचे मतदार राजांचे मनापासून आभार मानेल त्यांना सगळ्यांना धन्यवाद दे की लोकांना असं वाटत होत की हा एकता आहे आणि हे सगळे एकत्रित आलेले आहे मला असं वाटत की या पाचोरा शहरातल्या ते जनतेनी तेच हिरलं की हे सगळे जण एकत्रित येऊन किशोर आप्पाला कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करताय परंतु आज मला वाटतं पाचोरा शहराने या मतदार राजाने हे सिद्ध करून दिलं स्वामी समर्थांसारखं त्यांनी माझ्या पाठीशी किशोर आप्पा तू घेऊ नकोस आम्ही सगळी जनता तुझ्या पाठीशी आहेत ते सिद्ध करून देण्याचं काम आजच्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं तमाम जनतेनी प्रचंड उत्साहामध्ये आमचं सगळ्या उमेदवारांच शिवसैनिकांचं स्वागत केलं आणि प्रचंड उत्साह त्यांच्या मनावर त्यांच्या चेहऱ्यावर मला या ठिकाणी पाहायला मिळत होता त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आज जे चित्र मला दिसलं ते निश्चितपणे एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं फार मोठा प्रश्न होता आजही शहराला आठ दिवसाळ शिवरामध्ये पाणी हे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही ऑलरेडी अकरा महिन्यापूर्वी जेव्हा मी विधानसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला हे किशोरप्पा मी काय केलं नाही हे सांगण्याची हिंमत आणि ताकद ठेवतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ह्या पाचोरा शहराची योजना ही मध्ये मध्ये मंजूर मंजूर झाली झाली आणि ज्या वेळेस पाचोरा शहराची जी लोकसंख्या होती ती मला वाटतं तीस पस्तीस हजार लोकसंख्या होती ही दोन हजार सात मध्ये मंजूर झालेली योजना मी जेव्हा पहिल्या टनला आमदार झालो त्यावेळेस खऱ्या अर्थाने दोन मध्ये तब्बल दहा वर्षांनी तिला कार्यान्वित केली परंतु त्यावेळेच पॉप्युलेशन दोन हजार च पॉप्युलेशन दोन हजार सतरा मध्ये त्या पाईपलाईनच काम चालू झालं आज दोन हजार दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने या शहराचा विकास झाला या शहराची वाहन निर्माण झाली तर आत्ताच पॉप्युलेशन एक लाख सव्वा लाखाच्या घरात या पाचोरा शहराचं पॉप्युलेशन आहे तेव्हा पॉप्युलेशन पंचवीस हजार होत आज मतदान सात हजार आहे जेवढा मोठा फरक या मागच्या दहा वर्षामध्ये या पाचोरा शहरामध्ये पडला आणि म्हणून हे सगळं हेरून आपण आता तब्बल साठ करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली तिची टेंडर झालं ऑर्डर झाली फिल्ट्रेशन प्लान्ट काम चालू झालं आणि त्याच केटीवेअर मधून ज्या छोट्या व्याज मोठी पाईपलाईन होती ती मोठी पाईपलाईन करण्याचं काम आता काम त्या ठिकाणी पथावर आहे मला खात्री आहे की येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या पाचोरा शहरामध्ये मला वाटतं एक दोन दिवसाआड पाणी यायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही पण मी याच्यावर थांबलो नाही माझा मागच्या काळापासून प्रयत्न चालला होता की आपण वाघूर धरणावरून पाईपलाईन आणायची की गिरण्या धरणावरून आम्ही दोघांचा सर्व्हे केला दोघांचा डीपीआर तयार केला परंतु वाघूर धरणावरून पाईपलाईन आणत असताना त्याचा नॅचरल फ्लो येत नव्हता म्हणून आपण साडे तीनशे करोड रुपयाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला त्याचा डीपीआर तयार केला आणि आता ते प्रपोजल आपला नगर विकास मंत्री या राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आत्ताचे शिवसेनेचे मुख्य नेते शिवसेने एकनाथजी शिंदे साहेबांकडे ते प्रपोजल चाललेलं आहे मला खात्री आहे की येणाऱ्या वर्षभराच्या आत साडे तीनशे करोड रुपयाची योजना ही मंजूर होऊन ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी मुबलक पाणी या पाचोरा शहराला मिळेल याची ग्वाही मी या पातोरा शहर वासियांना देतो आणि मला खात्री आहे की पाचोरा शहर किशोर आप्पा जे सांगेल त्याला शंभर टक्के मान्यता देते कारण मी खोट बोलणारा व्यक्ती नाही जे माझ्याकडून राहिलेलं आहे ते सत्य सांगण्याची नैतिकता या किशोर आप्पा मध्ये आणि या पाचोरा शहराची जनता या किशोर आप्पाला तेवढाच विश्वासात या ठिकाणी आपण गरज